नमस्कार मित्रांनो, R2 Tech Marathi YouTube चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. शेतकरी मित्रांनो, महाराष्ट्राचे अर्थसंकल्प 2024-25 आज जाहीर झाले आहे. तर या अर्थसंकल्पात शेतकऱ्यांसाठी 23 योजनांचा निर्णय घेण्यात आला आहे मित्रांनो. तर कोणत्या शेतकऱ्यांना फायदा होणार आहेत व ह्या कोणत्या 23 योजना आहेत याबाबत सविस्तर माहिती आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तरी व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत पहा. आपण जर चॅनलला नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मित्रांनो, व्हिडिओला सुरुवात करूया. शेतकरी मित्रांनो, महाराष्ट्र सरकारच्या 2024-25च्या अर्थसंकल्पात शेतकऱ्यांसाठी महत्त्वाची अपडेट आहे मित्रांनो. दुष्काळ मदतीसंदर्भात खरीप हंगाम 2023 करिता 40 तालुक्यातील दुष्काळ तर 1021 महसूल मंडळामध्ये दुष्काळ सदृश्य परिस्थिती जाहीर करून विविध सवलती लागू करण्यास ही मान्यता मिळाली मित्रांनो. तर दुसरी महत्त्वाची माहिती आहे, नुकसानीची पंचनामे जलद व पारदर्शी होण्यासाठी ई पंचनामा प्रणाली संपूर्ण राज्यात चालू करण्याचं या ठिकाणी जाहीर झालं आहे मित्रांनो. तर तिसरी बातमी, नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेअंतर्गत एकूण 92,43,000 शेतकरी कुटुंबांना 5,318 कोटी 47 लाख रुपये एवढे अनुदान मिळणार आहे. तर शेतकऱ्यांसाठी पुढची महत्त्वाची योजना आहे, नैसर्गिक आपत्तीमुळे झालेल्या शेती पिकाच्या नुकसानीपोटी जुलै 2022 पासून 15,245 कोटी 76 लाख रुपयांची मदत मिळणार आहे. तर नोव्हेंबर डिसेंबर 2023मध्ये अवकाळी पावसामुळे बाधित झालेल्या 24,47,000 शेतकऱ्यांना 2,253 कोटी रुपयाची मदत मिळणार आहे. नुकसानीच्या क्षेत्राची मर्यादा 2 हेक्टरऐवजी 3 हेक्टर करून राज्य आपत्ती प्रतिसाद निधीच्या निकषाप्रमाणे अधिक दराने मदत मिळणार आहे मित्रांनो. तर मित्रांनो, जलयुक्त शिवार अभियान 2 अंतर्गत मार्च 2024 अखेर 49,651 कामे पूर्ण, तर 650 कोटी रुपयांच्या निधीची तरतूदसुद्धा केलेली आहे मित्रांनो. पुढची योजना मित्रांनो, गाळमुक्त धरण व गाळयुक्त शिवार योजनेअंतर्गत एकूण 338 जलाशयातून 83,39,818 घनमीटर गाळ काढण्यात आला आहे आणि 6,000 शेतकऱ्यांना याचा लाभ मिळणार आहे मित्रांनो. पुढची योजना आहे मित्रांनो, मत्स्य बाजार स्थापना तसेच मासळी विक्री सुविधांसाठी 50 कोटी निधी उपलब्ध झाला आहे. तर स्वच्छ व हरित ऊर्जेचे ध्येय साध्य करण्यासाठी जनाई, शिरसाई, पुरंदर यासह सर्व शासकीय उपसा जलसिंचन योजनांचे सौर ऊर्जीकरण 4,200 कोटी रुपये खर्च होणार आहेत मित्रांनो. वैनगंगा नळगंगा नदीजोड प्रकल्प नागपूर, वर्धा, अमरावती, यवतमाळ, अकोला व बुलढाणा जिल्ह्यातील 3,71,277 हेक्टर क्षेत्रात सिंचनाचा लाभ मिळणार आहे मित्रांनो.
तर पुढची योजना आहे मित्रांनो, दूध उत्पादक शेतकऱ्यांना आधार देण्याकरिता प्रति लिटर 5 रुपयाप्रमाणे अनुदान देण्याची योजना जुलै 2024 पासून पुढे चालू ठेवण्यात येणार आहे मित्रांनो. म्हणजेच मित्रांनो, दुधाला प्रति लिटर 5 रुपये हे अनुदान मिळणार आहे. पशुसंवर्धन, दुग्ध विकास, पशुचारा आणि पशुखाद्य उत्पादन या क्षेत्रात नव उद्योजक निर्माण करण्याकरिता नवीन दुग्ध व्यवसाय उद्योजकता प्रकल्प मिळणार आहे मित्रांनो. तर शेळी, मेंढीपालन व कुक्कुटपालनालाही प्रोत्साहन देण्यासाठी 2 नवीन प्रकल्प या ठिकाणी मंजूर करण्यात आले मित्रांनो. तर पुढची योजना शेतकऱ्यांसाठी महत्त्वाची आहे मित्रांनो. कापूस योजना, कापूस, सोयाबीन तसेच अन्य तेलबियांसाठी उत्पादकतेत वाढ आणि मूल्य साखळी विकासासाठी विशेष कृती योजना सन 2024-25 मध्ये 341 कोटी रुपयांचा निधी मंजूर झाला आहे मित्रांनो. तर नोंदणीकृत 2,83,000 दूध उत्पादकांना प्रति लिटर 5 रुपयाप्रमाणे 223 कोटी 83 लाख रुपये अनुदान वितरित झालेले आहे. तर राहिलेले अनुदान हे त्वरित वितरित करणार आहे मित्रांनो. तर पुढची महत्त्वाची योजना आहे, विदर्भ आणि मराठवाड्यातील 14 विपत्तीग्रस्त शेतकऱ्यांसाठी केशरी शिधापत्रिका धारक 11,85,000 शेतकऱ्यांना मे 2024 अखेर 113 कोटी 36 लाख रुपये थेट रोख रक्कम अदा करणार आहे मित्रांनो. तर राष्ट्रीय कृषी विकास योजना आणि राज्य पुरस्कृत कृषी यांत्रिकीकरण योजनेतून गेल्या 3 वर्षात 2,14,000 शेती उपकरणाच्या खरेदीसाठी 1,239 कोटी रुपयांचं अनुदान मिळालं आहे मित्रांनो. तर शेतकरी मित्रांनो, पुढची योजना आहे नानाजी देशमुख कृषी संजीवनी प्रकल्प म्हणजेच पोकरा मित्रांनो. 6,000 कोटी रुपयांच्या किमतीचा दुसरा टप्पा 21 जिल्ह्यात राबवण्यात येणार आहे. माननीय बाळासाहेब ठाकरे कृषी व्यवसाय व ग्रामीण परिवर्तन प्रकल्पाअंतर्गत 1,561 कोटी 84 लाख 64 लाख रुपये किमतीचा 767 उपप्रकल्पांना मंजुरी, सुमारे 9 लाख शेतकऱ्यांना या ठिकाणी लाभ मिळणार आहे. तर पुढची योजना आहे मित्रांनो, गोपीनाथ मुंडे शेतकरी अपघात सुरक्षा सानुग्रह अनुदान योजनेअंतर्गत 2,694 शेतकरी कुटुंबांना 52 कोटी 82 लाख रुपयाचं अनुदान वाटप होणार आहे. तर महात्मा ज्योतिराव फुले शेतकरी कर्ज मुक्ती योजनेअंतर्गत पीक कर्जाची नियमित परतफेड करणाऱ्या 14,33,000 शेतकऱ्यांना प्रोत्साहनपर रक्कम म्हणून 5,190 कोटी रुपये अदा केले आणि राहिलेले उर्वरित रकमेचे त्वरित वाटप करणार आहेत मित्रांनो. तर मित्रांनो, पुढची शेतकऱ्यांसाठी महत्त्वाची योजना, मागेल त्याला सौरपंप शेतकऱ्यांना दिवसा अखंडित वीज पुरवठा करण्यासाठी सौर ऊर्जीकरण करण्याचा 15,000 कोटी रुपयांचा प्रकल्प, एकूण 8,50,000 शेतकऱ्यांना सौर ऊर्जा पंप उपलब्ध करून देण्यात येणार आहे. तर शेतकरी मित्रांनो, 2024-25 या महाराष्ट्र अर्थसंकल्पात मित्रांनो शेतकऱ्यांसाठी या 23 योजनांसाठी महत्त्वपूर्ण असे निर्णय घेतले आहेत मित्रांनो. तर माहिती ही तुम्हाला कशी वाटली नक्की कमेंटमध्ये सांगा. आपण जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मित्रांनो, भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र.